नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज करून दाखवणार आहे तुम्हाला सोयाबीनची भाजी. तर चला तर मग साहित्य दाखवते. हा एक कांदा, हा आपला मसाला आहे आणि हा एक टोमॅटो आहे आणि ही कोथिंबीर आणि इकडे आहे सोयाबीन आणि इकडे आहे आपलं तेल. चला तर मग आता कढई तापलेली आहे, त्याच्यात थोडंसं मी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात अजून थोडं तेल टाकते आणि आता मी त्याच्यात कांदा टाकत आहे. ठीक आहे, खूप छान होते बरं का सोयाबीन, झटपट होते. माझ्या दिदूला तर खूप आवडते भाजी, है ना दिदू?
हो हो.
बघा इथंच बसले किचन कट्ट्यावर. <laughs> तिला लय आवडते ही भाजी. काय करायचं, मुलांच्या आवडीनिवडी करायला लागतात, त्यांना हवं नको ते बघायचं असतं. बाळा खाली बस, खाली बसून घे,
ना ना.
खालती बस. तसं नाही करायचं, गॅस पशी नाही यायचं बाळा, जा बाहेर जाऊन खेळा दोघी जणी. तर आता मी करून घेते पटकन, तुम्हाला दाखवते. तर बघा आपला कांदा भाजलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. हे बघा, आपल्या सगळ्या सगळ्या रेसिपी साध्याच असतात आणि खायलाही चविष्ट असतात मेन म्हणजे. त्याच्यामुळे आता मी भाजून घेते टोमॅटो. आणि हा आमचा घरचा मसाला आहे बरं का, घाटी मसाला, हा पण टाकणार आहे मी आता ह्याच्यात. टोमॅटो 1-2 मिनटं परतून घेते. तर आता मी हा मसाला आहे हा पण टाकणार आहे आणि हा आपला घरचा मसाला आणि कोथिंबीर. जास्त तिखट नाही करत का तर मुलींना जास्त तिखट नाही आवडत, त्याच्यामुळे मी थोडासाच मसाला टाकलाय. आणि
मी सोयाबीन टाकणार.
टाका आता पटकन भाजीला. बस, ओके. चला बघा आता आपली रेसिपी एकदम झटपट आणि जास्त वेळही नाही लागत या भाजीला. पहिल्यांदा मी सोयाबीन हे करून घेतलेत बरं का, म्हणजे पाण्यात भिजवून, त्याच्यामुळे ते मऊ झालेत.
कुठे गेले?
आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं टाकणार आहे मीठ. ओके, बघा आता हे 2 मिनटं हो का किती छान दिसते. आता हे 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं.
बघा कशी दिसते आपली, छानच दिसते, एक नंबर. मुलगी बघा इथंच बसले हे का, तिला आवडते खूप, डिश घेऊनच बसले बघा. असं असं आहे, मुलांना जे आवडते म्हणल्यावर ते केलंच पाहिजे त्याच्यामुळं. आणि मी करतेच, तिला जे हवं ते करते, तिला खूप आवडतात अशा. आता बघा किती छान दिसते. तर हे बघा रेडी आहे आपला आता सोयाबीनची भाजी. आणि आता मी माझ्या हे बघा ही एक छोटी आहे माझी मुलगी, कशी बघते बघा. इकडे बघ बाळा, हाय कर. तर हे बघा आपली रेसिपी तयार आहे. तर कशी झाली आहे बघा आणि तुम्ही नक्की करून पहा, खूप छान आहे, साधी सिंपल आणि पटकन होते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.